नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जिल्हा परिषदेतील ज्या योजना आहे, महाराष्ट्र शासनाची स्थानिक योजना आहेत त्या आपण बघणार आहोत. म्हणजेच की जिल्हा परिषद महाराष्ट्र शासनाची एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे जी जिल्ह्यांच्या विकासासाठी विविध योजना राबवते. काही प्रमुख योजनांमध्ये प्रधानमंत्री आवास योजना झाली, महात्मा गांधी रोजगार हमी योजना झाली, राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि स्वच्छ भारत मिशन यासारखा समावेश आहे. याशिवाय जिल्हा परिषद विविध मार्गामार्फत कृषी, शिक्षण, आरोग्य, स्थानिक गरजांनुसार योजना राबवत असते. जिल्हा परिषद योजना म्हणजेच की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भागातील बेघरांना घर उपलब्ध करून देते. महात्मा गांधी रोजगार हमी योजना जी ग्रामीण भागातील लोकांना रोजगार उपलब्ध करून देते. राष्ट्रीय आरोग्य अभियान योजना म्हणजेच की आरोग्य सेवा सुधारणे आणि लोकांचे आरोग्य जपणे. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण भागातील स्वच्छता वाढवणे. जिल्हा परिषद सेन्स फंड योजना म्हणजेच की मागासवर्गीय महिला, विशेष प्रवर्ग आणि दिव्यांग व्यक्तींसाठी विविध योजना राबवणे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आदिवासी आणि इतर ज्या शेतकऱ्यांसाठी योजना आहे त्या राबवणे. राष्ट्रीय कृषी विकास योजना कृषी क्षेत्राचा विकास करणे. नवीन राष्ट्रीय बायोगॅस व सेंद्रिय खत व्यवस्थापन कार्यक्रम करणे. बायोगॅस आणि सेंद्रिय खताचा वापर वाढवणे. सविताताई कन्या कल्याण पारितोषिक योजना मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे. जिल्हा परिषद स्वनिधी योजना विविध सामाजिक कार्यालयासाठी निधी उपलब्ध करून देणे. या योजना व्यतिरिक्त प्रत्येक जिल्ह्याची स्वतःची वैशिष्ट्यपूर्ण योजना असू शकणार आहे. म्हणजेच की प्रत्येक जिल्ह्याची जी वेगवेगळी योजना असणार, जसे की जिल्हा परिषद वर्धा आणि जिल्हा परिषद अकोला यांच्यासाठी राबवलेल्या विविध योजना आहेत. धन्यवाद.